भारतीय संविधानाच्या वैभवशाली अमृत महोत्सवाच्या औचित्य साधून संविधान अमृत महोत्सवाचं आयोजन 3 व 4 मार्च रोजी आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाचा लाभ सर्व नांदेडकरांनी घ्यावा ही कार्यक्रम काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष राजेश पावडे हे उपस्थित राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण हे उपस्थित राहणार आहेत. Satyaprabha News network, Nanded.
संविधान अमृत महोत्सव आहे.
दिनांक 3 व 4 मार्च रोजी नांदेड येथे संविधान अमृत महोत्सव या ठिकाणी घेण्यात येणार आहे. नांदेडच्या संयोजन समितीने संपूर्ण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या 75 वर्षामध्ये संविधानावर या ठिकाणी मंथन होणं अपेक्षित आहे आणि संविधानाचे सिंहावलोकन असेल, मंथन असेल, बुद्धिजीवी लोकांचे विचार त्या ठिकाणी 3 व 4 2 दिवसीय भरगच कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपल्याला ऐकण्यात मिळतील. नांदेडकरांना खरं तर एक सुवर्णक्षण आहे हा कार्यक्रमाचा आणि माजी न्यायाधीश कोळसे पाटील असतील, आमचे गोरक्षणजी लोखंडे साहेब असतील, डॉक्टर सुभाषजी गवई साहेब असतील, मोठी मान्यवर मंडळी नांदेड येथे येणार आहेत आणि आपले विचार या ठिकाणी या संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्तानं मांडणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व नांदेडवासियांना विनंती करतो की आपण या संविधान अमृत महोत्सवच्या 2 दिवसीय कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावे आणि येणारे जे विचार बुद्धिजीवी लोक आहेत त्यांचे विचार आपण ऐकावे.
वरिष्ठ पातळीवर काँग्रेसच्या काही मंडळींना यांचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे.
नाही, हा खरं तर जिल्हास्तरीय कार्यक्रम आहे. जिल्ह्यातल्या समितीनं या ठिकाणी आयोजन केले असल्यामुळं आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे संविधान अमृत महोत्सव त्या त्या समितीच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं आणि आम्ही वरही कोणालाही निमंत्रण दिलं नाही, फक्त जिल्हास्तरीय लोक या ठिकाणी उपस्थित राहतात.
कृषी मंत्री.